पुरंदरचे शिवसेना आमदार विजयबापू शिवतारे आपल्याबरोबर आहेत. विजयबापू, आत्ताच थोड्या वेळापूर्वी शिवसेनेचा वर्धापन दिवस पार पडला. खरं तर महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने कामाला लागा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेले आहेत. परंतु दुसरीकडे वर्धापन दिवस जो षण्मुखानंदमध्ये होत होता तिथं देखील उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवरती टीकास्त्र डागलंय की तुम्ही बाप चोरलाय म्हणून. सातत्यानं बाप चोरण्याचा आरोप जो आहे तो एकनाथ शिंदेंवरती होतोय. तुम्ही राजकीय पोरं स्वतः निर्माण करा ना, तुम्ही राजकीय पोरं दुसऱ्यांची का चोरतात असा त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं.
हास्यास्पद आहे त्यांचं असं बोलणं, कारण दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुका लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, झाल्या असतील झाल्या आणि त्याच्यामध्ये बाप चोरला हे कसं पब्लिकने, लोक मतदारांनी, अख्ख्या महाराष्ट्रातल्या मतदारांनी मतदान केलं आणि ते उजवा कौल त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही काय बोलता याला काही अर्थ नाही. लोकांनी काय केलं हे महत्त्वाचं आहे. खरं म्हटलं तर त्यांनी त्याच्यातून बोध घ्यायला हवा.
<clears throat> Malegaon कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. बापू, तुम्ही पुरंदरचे आमदार आहात आणि सातत्यानं उपमुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं मी पुरंदरला आणि शिरूरला कशा पद्धतीने हरवलेलं आहे उमेदवारांना त्याचा सातत्यानं उल्लेख करत असतात. माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील त्यांनी एक शब्द निघाला की त्यांनी पुरंदर आणि शिरूरमध्ये बघितलं, जर माझ्या मर्जीचा उमेदवार निवडून न्याय द्यायचं म्हटलं तर मी काय करू शकतो म्हणून अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. सातत्यानं तुमच्यावरती हे एखाद्या प्रकारचं बोलणं.
आता आता ते काय बोलले हा ते काय बोलले होते हा इतिहास झालेला आहे. पण आता वस्तुस्थिती काय हे देखील महाराष्ट्राला माहीत पडलं पाहिजे. महायुती असताना सुद्धा अजित पवारांनी विश्वासघात करून महायुतीचा माझ्यासमोर उमेदवार उभा केला. त्यांचा किती मतं त्याला मिळाली? सत्तेचाळीस हजार. मला किती मतं मिळाली? एक लाख अठ्ठावीस हजार. अठ्ठ्याहत्तर हजार मताच्या मताधिक्याने अजित पवारांच्या उमेदवाराला चितपट करून मी निवडून आलोय. हे जरा त्यांनी महाराष्ट्राला सांगावं ना. आता नवीन काय झालंय ते. एक वेळ तुम्ही लोकांना फसवू शकता, प्रत्येक अनेक वेळा फसवू नाही शकत. त्यामुळे त्यांनी तो पुनरुच्चार करायला नको. आता माहीत जे काय करायचं तरी मी माफ केलं. लोकसभेच्या दरम्यान मी एकनाथराव शिंदे, देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं ऐकून माघार घेतली, नाहीतर काय झालं असतं हे अख्खा महाराष्ट्र जाणतोय. आणि त्याच्यानंतर सुद्धा मैत्री असावी तर ती पक्क्या शब्दाची असावी, ते ठेवत नाहीत. त्यांची विश्वासार्हता शून्य आहे. आणि म्हणून आताही माझी विनंती असेल की बा ठीक आहे, निगेटिव्ह एनर्जी करून एकमेकांच्या विरोधात काहीतरी बोलत राहून नकारात्मक ह्या सगळ्या गोष्टी करण्याऐवजी एकत्र येऊन सकारात्मक जिल्ह्याचं राजकारण असेल, राज्याच्या राजकारणात एकमेकांशी हातात हात घालून काम करणे. उगाच मोठेपणा दाखवायचा, मी ह्याला पाडलं, मी त्याला पाडलं. अरे निवडून आणलं हे सांग ना, पाडलं काय सांगतो? गाव पेटवायला एक नालायक माणूस लागतो, गाव घडवायला अनेक लोक अनेक हात लागतात. आणि म्हणून ज्यांना ज्यांना त्यांनी धमक्या दिल्या त्या झाल्या काय यावेळेस? बजरंग सोनवणेला पाडतो झालं का? अमोल कोल्हेंना पाडतो झालं का?
हां, लंकेला पाडतो, झालं का? त्यामुळे आता त्यांनी स्वतःचा विचार करायला हवा की आपली विश्वासार्हता कमी होते. आणि अगदीच काहीतरी वक्तव्य करणे, मी तर बोलतो माझ्या बाबतीत केलं मी गप्प होतो, परंतु अनेक वक्तव्य. आता चंद्रराव तावरेंसारखा वयस्कर माणूस आहे, अरे तुमचे वडील असते तर तुम्ही बोलला असता का? तुम्हाला आता पायजमा नाही घालतायत, आता लुंगी घालताय, तुम्ही वडिलांना बोलला असता का? वडिलांच्या वयाचे आहेत ना ते. काहीतरी तारतम्य बाळगलं पाहिजे. सुटलंय त्यांचं तारतम्य, कुठेतरी वेगळा परिणाम झाला असं वाटते कधी कधी, इतक्या खालच्या लेवलला बोलताय.
परंतु अजित पवारांमध्ये मीपणाचा अहि- अ- अहिरवाव आलाय का काय असं त्या पद्धतीने?
अहंकार प्रचंड झालाय. परवा एक मला बारामतीतला माणूस भेटला, बरेच लोक संपर्कात आहेत माझ्या, आणि ते म्हणे आता अजित पवार इतक्या जोरात बोलतायत की बा हा माळेगाव साखर कारखाना चालवण्यासाठी माझ्यापेक्षा जास्त चांगला कोण उमेदवार. तर आता लोक बोलायला लागले काटेवाडीत सरपंच होण्यासाठी आता जनरल सरपंचाची निवडणूक आहे, तिथे त्यांच्यापेक्षा जास्त दुसरा कोणी उमेदवार होऊच शकत नाही. त्यांनी आता मुख्यमंत्री वगैरे हे पद सगळं सोडून द्यायचं आणि हे बघा तुम्ही तेच. आणि त्यामुळे मला वाटत नाही की ज्या सहकार क्षेत्रातला हा कारखाना आहे माळेगावचा, मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, पण तरीही तुमचं हिस्ट्री, अनेक सहकारी साखर कारखाने चमचे लोकांकडून वाईटात घालून घेतले, अडचणीत आणले, ते कवडीमोल भावाने विकत घेतले आणि त्यांची कॅपॅसिटी वाढवत बँका तुमच्या हातात, सगळं काही तुमच्या हातात, मनमानी पब्लिकच्या प्रॉपर्टीवर आणि पब्लिकच्या पैशावर तुमचे धंदे आहेत. पण आता सगळ्यांना माहीत झालेलं, त्यामुळे सहकाराबाबतीत परवा जे आदरणीय शरद पवार बोलले ते खूप महत्त्वाचं आहे की याच्या अगोदर सहकारातले जेवढे नेते होते ते कधी सहकारी साखर प्रायव्हेटमध्ये गेले नाही, त्यांनी लोकांचीच बाजू धरली. आत्ताची नवीन पिढी जी राजकारणातली त्यांनाच उद्देशून बोलले होते, ते आता स्वतःच्या खाजगी कारखान्याकडे कारखान्याकडे. खरं आहे, आज परिस्थिती अशी आहे की ह्यांचे मोठे मोठे कारखाने कॅपॅसिटी आहे साडेचार हजार टन, गाळतायत वीस हजार टन. मग तो आजूबाजूच्या सहकारी कारखान्यांचे ऊससुद्धा पळवले जात आहेत आणि ते परत डबघाईला येणार, परत मोडीत निघणार, परत हेच विकत घेणार. हे दुष्टचक्र आहे महाराष्ट्रातलं, हे थांबवलं पाहिजे. म्हणजे मला निश्चितपणे असं वाटतं की जेवढे जेवढे कारखाने सहकारी ना जागा दिल्या गेल्या, लोकांच्या जागा लुटल्या गेल्या, चार तीनशे तीनशे चारशे चारशे एकर जमिनी या शेतकऱ्यांनी दिल्या होत्या फुकटमध्ये तीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी, त्यांचे शेअर कॅपिटल सुद्धा परत नाही, त्यांचं भाग भांडवल जे होतं शेतकऱ्यांचं पंचवीस हजार तीस हजार एक रुपया परत नाही दिला गेला. बँकेच्या ना कर्जाच्या नावाखाली थ्रोवे प्राईजला दहा कोटी वीस कोटी तीस कोटी विकत घेतले गेले आणि हे सगळं साम्राज्य आज पाच पाच हजार कोटीचे कारखाने झाले. याचं तुम्ही लोकांना फसवू शकाल पण देवाच्या दारात तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि त्याचे भोगसुद्धा भोगावे लागेल.
परंतु चंद्रराव तावरेंचं वय आता सध्या पंच्याऐंशी वर्ष आहे, अ, शरद पवारांचं वय देखील त्याच पंच्याऐंशी वर्षाचे आहेत.
मी असं मी पवारांबद्दल बोलणार नाही, पण मी असं म्हणतो की त्यांनी त्यांचे वडील हयात असते आणि ते पंच्याऐंशी वर्षाचे असते तर असं बोलला असता का तुम्ही की तुम्हाला आता पायजमा घालता येत नाही म्हणून आता लुंगी तुम्ही घालता, कधी थांबणार, बोलला असता का वडिलांना? अरे काहीतरी तारतम्य बाळगा ना की काय आपलं कोण दादा दादा म्हणून कोण काय बोलत नाही म्हणून काही बोलत सोडाल तुम्ही.
अति तिथे माती, अति तिथे माती हे पुढच्या काळात होणार.
पीडीसीसी बँकेचे पीडीसीसी बँक जी आहे ती त्यांच्या ताब्यात आहे आता सध्या. पीडीसीसी बँक देखील काल परवा रात्री उघडी होती आणि पीडीसीसीच्या बँकेमध्ये
मी सांगतो काय सगळे असं हे आता बघा, जरंडेश्वर कितीला विकत घेतला गेला? मला वाटतं काहीतरी बेचाळीस त्रेचाळीस कोटीला. गुरु कम्युनिटी, कोण गुरु कम्युनिटी, त्याने कोणाला दिलं, त्याने कोणाला दिलं, सगळ्यांना माहिती आहे, ईडीला माहिती आहे. आणि त्या बेचाळीस कोटीला विकत घेतलेल्या कारखान्याला परत दीडशे दोनशे कोटी, सातशे कोटी एवढं कर्ज. कोणाचे पैसे आहेत हे? पीडीसीसी बँकेचे पैसे म्हणजे कोणाचे वैयक्तिक, कोणाचे नेत्याचे नाही आहेत, अजित पवारांचे नाहीत, ते पैसे लोकांचे आहेत, जनतेचे पैसे आहेत. त्या जनतेच्या पैशावर तुम्ही विश्वस्त असताना तुम्ही ही नाटकं करता आणि त्याच्यातून जे चुकीचं काम करता त्याचे आज नाही तर उद्या नियतीला उत्तर द्यावे. Destiny will play its own role. नियती हा आपला खेळ नेहमी खेळत असते, तो दिसेल तुम्हाला.
एक शेवटचाच प्रश्न, याच माळेगावच्या कारखान्यावरतून दोन पवार एकत्र येणार होते आणि ते सगळं चर्चासत्र फिसकटलं, कारण की अजित पवारां अजित पवार सहा जागा देत होत्या शरद पवारांच्या शरद पवारांना, परंतु ऐनवेळेस अजित पवारांकडनं चार चारचं त्यांना मॅनेज करण्यात आलं, चार जागा देण्यात आला.
एक एक माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या बाबतीत मी काही बोलणार नाही. त्या दोघे काका पुतण्यांच्या बाबतीत सुद्धा बोलणं योग्य नाही. त्यांचं काय चाललेलं आहे याच्या बाबतीत सुद्धा बोलणं योग्य नाही. मी एकच सांगेल, शेतकऱ्यांनी नीट विचार करून ज्यांना मस्ती आली आहे, माज आलाय, अहम आलाय, त्यांची मस्ती उतरण्याची ताकद ही सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये, ती त्यांनी दाखवावी.
पुरंदरमध्ये पण काही सभासद आहेत त्या सगळ्या मा माळेगावच्या कारखान्याचे. मग
नाही, माळेगावला माझे सगळे सोमेश्वरला आहेत, माझे सगळे माझे सभासद हे सोमेश्वरला आहेत, माळेगावला नाही आहेत. माळेगावला मला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की अख्ख्या अजित पवार एवढे जोरात बोलतायत की मी निवडून येणारच. अख्ख्या महाराष्ट्राला मी सांगतो, वीस हजार एकोणीस हजार सहाशे काहीतरी मतदार आहेत, त्यात अजित पवार उभे असलेला जो मतदारसंघ आहे तिथे फक्त एकशे दोन मत आहेत. सहकारी संस्थांचे प्रतिनिधी एकशे दोन, त्यातले नव्वद टक्के त्यांच्या निवडून येणारच आहे. ओपनमधून निवडून आलं पाहिजे ना. एकशे दोन मतदार महाराष्ट्राला सांगू इच्छितो, अजित पवार उभे असलेल्या मतदारसंघात एकशे दोन मतदार आहेत एकोणीस हजार सहाशे पैकी, आणि ते सगळे संस्थांचे प्रतिनिधी आहेत. संस्था
मग खुल्या मग दादा ह्या निवडणुकीमध्ये घाबरलेत का? खुल्या प्रवर्गातून का निवडणूक लढले असा विषय?
नाही, खुल्या प्रवर्गातून लढायला त्यांना लढायचंच होतं तर त्यांनी सदस्य बनायला पाहिजे होतं, त्यांनी त्यांची जमीन ऊस असायला पाहिजे होतं, ते नाही आहे, त्यामुळे नाही असं अनेक केलं असतं, पण ते नाही करणार ना. एकशे दोन लाखात निवडून येत आहेत अजित पवार, त्यामुळे अजित पवार उद्या निवडून आले तरी त्यांचं ते काही स्किल नाही. त्यांच्याच असलेल्या संस्थांचे प्रतिनिधी म्हणून ते आलेत. एकशे दोन मतं त्यामुळे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत पडू दे, ह्यांची हुशारी नाही आहे, ह्यांची ताकद नाही आहे, ह्या सगळा गोलमाल आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. अ, विजय बापू शिवतारे आहेत, अ, प- पुरंदरचे आमदार आहेत. त्यांनी अजित पवारांवरती खरं तर रोखठोक टीका केली आहे की अजित पवार अ, चंद्रराव तावरेंचं वय काढतात, परंतु चंद अ, तुम जर तुमचे वडील असते आणि जर वडिलांना जर तशा पद्धतीने पाळायला लागलं असतं तर तुम्ही अ, वडला वडिलांना असं संबोधलं असतात की पायजमा घालू नका, लुंगी घाला म्हणून. अशा पद्धतीने अनेक टीकास्त्र जी आहेत ती अ, विजयबापू शिवतारे यांनी अ, उपमुख्यमंत्री आणि माळेगाव सहकारी सरकार कारखान्याचे चेअरमॅन म्हणून निवडणूक लढणारे अजित पवारांवरती खरं तर ही सगळी टीका जी आहे ती केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदिल शेखसह अक्षय मंकणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.